करमाळा तालुक्यातील पारेवाडी ग्रामपंचायतचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तथा उपसरपंच गणेश नवनाथ खोटे यांचा खतविक्रीचा व्यवसाय आहे. खतविक्री व्यवसायासाठी घरासमोरच एक मोठं गोडाऊन उभारलं आहे. सदरील गोडवान हे ग्रामपंचायत गावठाण जागेत अतिक्रमण केलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या ग्रामपंचायतीचा ठराव किंवा परवानगी नसतानाही गणेश नवनाथ खोटे यांनी अतिक्रमण करून खताचं गोडाऊन उभारलं आहे. गावातील उपसरपंच सदस्य असलेली व्यक्ती जर गावात अतिक्रमण करत असतील तर गावातील इतर लोक देखील तसंच अतिक्रमण करू शकतात. इतर लोकांनी संविधानिक पदावर असलेल्या ग्रामपंचायत सदस्याकडून काय आदर्श घ्यावा, असंही सामाजिक कार्यकर्त्या पद्मजा इंगवले यांनी म्हटलं आहे. ग्रामपंचायत जागेत अतिक्रमण करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य गणेश नवनाथ खोटे यांचं ग्रामपंचायत सदस्यत्व चौकशी करून रद्द करण्यात यावे. त्याचबरोबर तेथील ग्रामसेवकांनी सुद्धा त्यांना पाठीशी घातला आहे का, त्यांची सुद्धा चौकशी करण्यात यावी. अन्यथा शिवसेना नेत्या, सामाजिक कार्यकर्त्या पद्मजा इंगवले यांनी लवकरच जनआंदोलन करण्याचाही इशारा दिला आहे. तसेच करमाळा तालुक्यातील कोर्टी येथील अवैध धंदे चालू आहेत. दारू विक्री, जुगार या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या सुरू आहे. कोर्टी गावात पाहायला मिळतात. दारू पिऊन महिलांना, लहान मुलांना मारहाण करण्याचं प्रमाण त्यामुळे जास्त वाढलं आहे. महिलांचे प्रपंच सुद्धा धुळीस मिळू लागले आहेत. तरी आपण योग्य ती कारवाई करून अवैधरित्या चालू असलेली दारू विक्री, जुगार अड्डे बंद करावेत व महिला मुलांवर होणारा अन्याय थांबवावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या, शिवसेना नेत्या पद्मजा इंगवले यांनी तहसीलदार यांना निवेदनात देताना म्हटलं आहे.